मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असणारे दोन चेहरे म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. आज आपण एका भन्नाट विषयावर बोलणार आहोत. राज ठाकरेंच्या मनात काहीतरी आहे. उद्धव ठाकरेंचं मन खूप दिवसांपासून तयार आहे, पण यामध्ये एक राजकीय पंजा आहे जो ही युती थांबवतो. तो पंजा म्हणजे Congress. आणि ही कहाणी केवळ युतीची नाही, ही कहाणी आहे विश्वास, मतदारसंघ आणि मराठी अस्मितेच्या राजकारणाची. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार एवढंच बाकी आहे. राज्यातील सगळ्या पक्षांनी आपापली शस्त्र धारदार करायला सुरुवात केली. एकीकडे महायुती एकत्र दिसतीये, भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र मैदानात उतरायचं ठरवून बसलेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र आतून हलकी हलकी तुटताना दिसते. Congress आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी या तिघांचा एकत्रित प्रयत्न अजून चालू आहे. पण नेमकं त्याच वेळी एका वेगळ्या समीकरणाची कुजबूज सुरू झाली, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची. हो मित्रांनो, ज्याने गेल्या 20 वर्षात एकमेकांच्या विरोधात राजकीय भिंती बांधल्या, त्या आता त्या भिंतींवर एकच झेंडा लावण्याच्या तयारीत आहे. गेल्या 3 महिन्यात उद्धव आणि राज ठाकरे 6 वेळा एकमेकांना भेटलेत, कधी मातोश्रीवर, कधी शिवतीर्थावर. दोघांच्या भेटी गुप्त होत्या, पण राजकारणात गुप्त असं काही राहत नाही. तेव्हा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू, या भेटी फक्त दोन भावांच्या होत्या की राजकारणाचं नवं पान लिहिले जातं. हिंदी सक्तीच्या विरोधात दोघेही भाऊ एकत्र आले. मोर्चा काढायचा होता, पण सरकारनं तो विषयच मागं घेतला. तेव्हा त्या मोर्चाचं रूपांतर विजयी मेळाव्यात झालं. तेव्हापासून ठाकरे बंधूंच्या समीकरणात एक नवीन प्रगती आली. माध्यमं म्हणाली राजकारणाचा थर्मामीटर वाढलाय. पण मित्रांनो, राजकारणात प्रत्येक गोष्टीला जर आणि तर असतं. राज आणि उद्धव यांच्या मनात युती आहे, पण Congress म्हणतोय नको. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना मनसेबद्दलचा संशय जुना आहे, कारण मनसेचं मूळ राजकारण हे मराठी अस्मितेवर उभं होतं, ज्यामुळं कधीकधी परप्रांतीय नागरिकांविषयी तीव्र भाष्य झालं आणि हेच काँग्रेसला जड जातं. कारण मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, पुणे या भागात काँग्रेसचा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणावर उत्तर भारतीय, मुस्लिम आणि अन्य भाषिक लोकांचा आहे आणि मनसे आघाडीत आली तर हा मतदार वर्ग काँग्रेसपासून दुरावेल अशी काँग्रेसला भीती आहे. म्हणूनच काँग्रेसचं स्पष्ट मत आहे, उद्धवजी तुम्ही मनसेसोबत गेलात तर आम्हाला विचार करावा लागेल. राज ठाकरेंची प्रतिमा एकेकाळी ठाम मराठी माणसाचा आवाज अशी होती. उठ मराठी दाखव ताकद अशा घोषणांनी त्यांनी सुरुवात केली. पण गेल्या काही वर्षात राज ठाकरेंचं राजकारण बदलताना दिसतंय. त्यांचा सूर मवाळ झालाय, भाषणं विचारशील झालीत. ते आता थेट हिंदुत्वावर पण संतुलित भाषेत बोलतात. परप्रांतीय मुद्द्यांपासून त्यांनी थोडं अंतर घेतलंय. मुस्लिम विरोधी भाषणं जवळपास थांबली आहेत. या बदलामुळं काँग्रेसकडे विचार सुरू आहे. राज ठाकरे आता जुने राज ठाकरे राहिलेले नाहीत, पण तरीही काँग्रेसच्या तळागाळातील नेते या बदलावर अजून विश्वास ठेवायला तयार नाही. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला उघड पाठिंबा दिला होता.
तेव्हाही राजकीय वर्तुळात चर्चा होती, राज आता भाजपसोबत जाणार का? पण त्या पाठिंब्याचा फायदा ना भाजपला झाला ना मनसेला. नंतरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. अमित ठाकरे यांनाही मैदानात उतरवलं, पण निकाल मात्र निराशाजनक. एकही जागा नाही आणि पक्षाची राजकीय उपस्थिती कमी होत चालली. त्यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये मनसे पुन्हा एकदा राजकीय संधी शोधत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या हातमिळवणीचा प्रस्तावही त्या संधीची गोल्डन की असू शकते. मित्रांनो, उद्धव ठाकरेंसमोर सध्या दोन रस्ते आहेत. एक रस्ता म्हणजे Congress आणि शरद पवारांसोबत महाविकास आघाडी टिकवायची आणि दुसरा म्हणजे राज ठाकरे यांच्यासोबत शिवसेना मनसे असा नवा मराठी आघाडीचा गाजावाजा करायचा. जर पहिला रस्ता घेतला तर मराठी मतदारांचं भावनिक एकीकरण होत नाही आणि जर दुसरा रस्ता घेतला तर काँग्रेसचा हात सुटतो. उद्धवजींचं राजकारण नेहमी संतुलनावर आधारित राहिलंय, पण आता ही कसरत त्यांच्यासाठी कठीण होत चालली. ठाणे महापालिकेचं समीकरण पाहिलं का मित्रांनो? इथं Congress, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसे चौघांची बैठक झाल्याचं वृत्त आहे. जितेंद्र आव्हाड, मनसेचे काही स्थानिक नेते आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रतिनिधी सगळे एका टेबलावर. याला स्थानिक राजकारणात ठाणे पॅटर्न म्हणायला सुरुवात झाली आणि ठाण्यातल्या या चाचपणीनं दिल्लीपर्यंत खळबळ गाजवली. कारण जर हा पॅटर्न यशस्वी झाला तर मुंबईत हा फॉर्म्युला लागू होईल आणि काँग्रेसचा मतदार वर्ग सरळ उद्धवराज यांच्या युतीकडं झुकू शकतो, हे काँग्रेसला अजिबात नको आहे. दिल्लीतील काँग्रेसचे नेते मात्र दुसरीच गाणी गात आहेत. ते म्हणतात राज ठाकरे आता सुसंस्कृत झालेत, त्यांना एक संधी द्यायला हरकत नाही. पण महाराष्ट्रातील स्थानिक Congress नेते म्हणतात ते शक्य नाही. या दोन मतांमधूनच सध्या ठाकरे मनसे युती अडकली. जर काँग्रेसच्या दिल्लीतील हायकमांडने हिरवा कंदील दाखवला तर घोषणा होईल, नाहीतर पुन्हा भेट झाली पण बोलणी राहिली असं म्हणत विषय थंडावला जाईल. मित्रांनो, राजकारण म्हणजे कधी फायनल नसतं, सगळं नेक्स्ट मूव्हवर अवलंबून असतं. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर या सगळ्या शहरी मतदारसंघांमध्ये मराठी मतांचं एकत्रीकरण घडू शकतं. यामुळे महायुतीसाठी ही मोठी डोकेदुखी ठरेल. पण जर Congress ठाम राहिली तर उद्धव ठाकरेंना निवड करावी लागेल, महाविकास आघाडी की भाऊ. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं म्हणजे मराठी राजकारणातील दोन पंख आहेत. दोघं एकत्र आले तर मराठी अस्मितेचं नवं वादळ उठेल, पण काँग्रेसचा पंजा ते उडायला देईल का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. मित्रांनो, राजकारणात भावना, नातं आणि मतं या तिन्हींचं टायमिंग महत्त्वाचं असतं. आज ठाकरे बंधूंचं टायमिंग जमलंय, फक्त काँग्रेसचं कॅलेंडर त्यात बसावं लागतंय. पुढं काय होईल हे सांगणं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्रातल्या पुढच्या निवडणुकीचा ट्रेलर सुरू झाला आहे आणि या चित्रपटाचं नाव असेल राजकारणातला भावबंदकीचा खेळ. तर मित्रांनो, राजकारणात कायमच काही नसतं, ना शत्रू कायमचा ना मित्र कायमचा. राज ठाकरे यांच्या मनात अजूनही तीच आग आहे. उद्धव ठाकरे अजूनही सावरण्याच्या प्रयत्नात आहेत आणि Congress अजूनही हिशोब मांडतोय पुढं काय होईल. उद्धव ठाकरे काँग्रेसला सोडतील की Congress ठाकरेंना थांबवेल? मनसे पुन्हा एकदा नवा अध्याय उघडेल का? या सगळ्याचं उत्तर मिळेल का या आठवड्यात? तोपर्यंत महाराष्ट्राला राजकीय मंच तापलेलाच राहील आणि आम्ही Maharashtra Vartaकडून तुम्हाला सांगत राहू राजकारणाचं खरं नाटक, खरी कथा आणि खरी पार्श्वभूमी.
तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे कुणासोबत जातील, महाविकास आघाडीसोबत की राज ठाकरेंसोबत? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.